या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे हा जो काय आपला तेजस आहे तो गीता वहिनींना कॉल करतो आणि सर्व काही चौकशी करत असतो. तर गीता वहिनी बोलतात की अहो सर्व काही व्यवस्थित आहे, तुम्ही नका काळजी करू तेजस भाऊजी, असं गीता वहिनी आता आपल्या तेजसला बोलत असते. आणि मानसी लवकरात लवकर ह्या सर्व खूप मोठ्या संकटातून बाहेर पडेल, तुम्ही अजिबात कसलीच काळजी करू नका, असं पण इकडे ही गीता आता या तेजसला बोलत असते. त्यावर आता इकडे तेजस बोलतो की ठीक आहे वहिनी, असं म्हणत तो फोन ठेवतो. आता समोर हॉस्पिटलमध्ये जो काही आपला तेजस बसलेला असतो तेथून समोरून तीन चार बायका ज्या असतात त्या वटपौर्णिमेची पूजा करण्यासाठी तयार होऊन चाललेल्या असतात. तेवढ्यात आता तेजसचं लक्ष त्यांच्याकडे जातं. त्या दोघींमध्ये जे काही संभाषण सुरू असतं ते तेजस ऐकत असतो. त्यानंतर आता तात्या घरात अगदी विचार करत बसलेले असतात. तेवढ्यामध्ये सूरज तिथे येतो. सूरज तात्यांना बोलतो की तात्या तुम्हाला चहा घ्यावा लागणार आहे, मला एकदा तुम्ही गोळ्या औषधे घेतले की बरं वाटेल, असं आपला हा सूरज आपल्या बाबांना बोलत असतो. तेवढ्यामध्ये इकडे तात्या बोलतात की नाही नाही, मला एकदा सुनंदाला बघायचं आहे, तोपर्यंत माझ्या मनाला चैन पडणार नाही, असं तात्या रडतच आता आपल्या सूरजला सांगत असतो. तर सूरज तात्यांची खूप काही समजूत काढत असतो. तरी पण तात्या बोलतात की नाही नाही, माझ्या सुनंदाला एकदा घरी आल्यानंतर मी कधी बघेल असं झालंय आणि मला खात्री आहे नक्कीच की सुनंदाच्या अपघातामध्ये मानसीची काही चूक नाही आहे, फक्त तिच्याबद्दल साक्ष तशी दिलेली आहे, काही झालं तरी पण तिला पोलिसांना सोडवावंच लागेल, असं पण तात्या जेव्हा सूरजला सांगत असतात तेव्हा आपली आबा तिथे छान तयार होऊन आलेली असते आणि आबा त्या दोघांमधील सर्व काही बोलणं ऐकते. आता आबा लगेच बोलते की तात्या तुम्ही काय बोलता? तेवढ्यामध्ये आता तात्या लगेच या आबाकडे बघतात आणि आबाला बोलतात की बाळा आबा तू आलीस का? आता आबा लगेच धावत पळत येते आणि आपल्या तात्यांना घट्ट मिठी मारते. तात्या आबाच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवतात आणि सूरज हे सर्व काही बघत असतो. तर आबाही तात्यांना बोलते की तात्या अहो एवढं सर्व घडलं तरी पण तुम्ही मला काही कळवलं का नाही? एवढं परकं केलं का तुम्ही मला? अहो आईचा ॲक्सिडेंट झाला तरी पण तुम्ही मला सांगितलं नाही. मला माहीत आहे यामध्ये काहीच वहिनींची चूक नसणार आहे. आणि तात्या अजून एक मला महत्त्वाचं सांगायचं की आई बरी होईल तात्या, वहिनीसुद्धा लवकरच सुटेल, त्यामुळे तुम्ही कसलंच टेन्शन घेऊ नका. रडत असते आबा, रडत असते. पुन्हा तात्या आबाला आपल्या मिठीत घेतात आणि तेवढ्यात आता तिथे गायत्री येते. गायत्रीचं लक्ष आबाकडे जातं आणि लगेच गायत्री आबाला बोलते की काय आबा कधी आलीस तू? आता ही गायत्री खूप रागाने आबाकडे बघत राहते, कारण आता इकडे तर आबा ही घरात नसताना जेव्हा मामींना कळतं मामी या आबाला खूप मोठमोठ्याने आवाज देतात. तेवढ्यामध्ये आता जो काही आपला आबाचा नवरा आहे तो बोलतो की ती माहेरी गेली. आता मामी खूप भडकते. मामी बोलते की मला एक म्हणायचं, ती असं न विचारता चक्क माहेरी गेली, तिला चालीरीती काय माहीत, असं पण इकडे मामी ज्या असतात त्या विनीतला बोलत असतात. आता विनीत लगेच बोलतो की अगं आई जाऊ दे ना, गेली माहेरी तर काय प्रॉब्लेम झाला, असं पण विनीत आता आपल्या आईला बोलत असतो. इकडे आता हा विनीत जो आहे, विनीत ह्या आपल्या आईला बोलतो की अगं आई जाऊ दे, जाऊ दे, माहेरी आणि सासर यामध्ये कुठे जरी पूजा केली तरी काही प्रॉब्लेम नाही ना, करेल तिकडे ती वटपौर्णिमेची पूजा, असं पण विनीत आपल्या आईला बोलतो. तर इकडे मामी बोलते की अरे इतकी काही बाजू घ्यायला लागलास तिची आणि माहेरी जाऊन पूजा करणार आहेत का? बरं ठीक आहे, मी पण आता तिच्याच माहेरी जाते पूजा करायला, असं पण ही आबा आता या विनीतला बोलत असते. त्यानंतर आता विनीत आपल्या आईकडे बघत राहतो, कारण ही शोभा खूप काही मजेदारच बाई असते. त्यानंतर आता विनीत टेन्शनमध्ये येतो थोडासा. दुसरीकडे आता इकडे वटपौर्णिमेची जी काही पूजा असते इथे बायका खूप वडाच्या झाडाला धागे बांधत असतात, सात फेरे मारत असतात. खूप काही बायका तिथे नंबरशीर उभ्या असतात आणि तेवढ्यामध्ये एक बाई आता ह्या शोभाच्या मध्ये येऊन उभी राहते. तर आता इकडे शोभा त्या बाईवर खूप भडकते आणि बोलते की काय गं, असं डायरेक्टली येऊन उभं राहतात का, तुला कळत नाही का इथे लाईनमध्ये सर्व बायका उभे आहेत, चालली आणि मध्ये राहिली उभा, असं पण शोभा त्या बाईला बोलते. तेवढ्यामध्ये आबा तिथे येते. आता शोभाचं लक्ष आबाकडे जातं. आबा बिचारी शोभाला बघून घाबरते. त्यानंतर शोभा बोलते की काय गं, माझ्या लेकाच्या आयुष्याचा प्रश्न आहे आणि इकडे निघून आली या पूजेला, चल पटकन घे पूजा करून, असंही या आबालाही शोभा मामी बोलते. त्यानंतर शोभा मामी आणि आबा दोघी तिथे लाईनमध्ये जाऊन उभ्या राहतात. त्यानंतर आबा आणि ही शोभा दोघी इकडे वडाच्या झाडाच्या तिथे येऊन आता त्या वडाच्या झाडाला छान प्रकारे पाणी घालून सुरुवातीला नंतर अगदी वटपौर्णिमेची पूजा जशा प्रकारे करतात तशी ही पूजा अगदी पारंपरिक पद्धतीने करत असतात. स्वतःच्या कपाळी अगदी हळदी कुंकू लावून नंतर आबा आता हात जोडून वडाच्या झाडाचं दर्शन घेते आणि अगदी सात फेरे जे काही आपल्या दोऱ्याने ह्या वडाच्या झाडाला घेतात तसं आता सात फेरे घेण्याचं काम या दोघींचं सुरू असतं. त्यानंतर इकडे ही आभा आता बिचारी आपली धाग्याने तिथे सात फेरे मारत असते. तेवढ्यामध्ये शोभा लगेच बोलते की काय गं मानसी मारणार की नाही वडाला सात फेऱ्या, असं पण ही मामी आता या आबाला जेव्हा विचारते तेवढ्यामध्ये आपला जो काही तेजस आहे तेजस आता ह्या मानसीच्या ऐवजी ही पूजा करण्यासाठी इथे वडाच्या झाडाकडे येताना आबाला दिसतो. आबा लगेच आपल्या भावाला बघते आणि बोलते की दादा, चक्क दादा आलाय वाटतं पूजेसाठी, असं म्हणत आबा ही पटकन घाई घाई इकडे या आपल्या तेजसकडे येते. तेजसला विचारते की दादा तू इथे का आणि हे पूजा करायला तू इथे आला का, असं पण इकडे आबाही या तेजसला विचारते. त्यावर तेजस बोलतो की हो, मी लकी चार्मच्या ऐवजी पूजा करण्यासाठी इथे आलो आहे, असं पण इकडे तेजस आता आपल्या बहिणीला सांगतो. तर आबाही आता तेजसला बोलते की अरे दादा तू करणार का पूजा, तर इकडे हा तेजस हो असं बोलतो. तेवढ्यामध्ये मामी खूप रागाने तेजसकडे बघतात. या बायका लगेच बोलतात की याची बायको कुठे गेली आहे, तिला काय झालं पूजा करायला यायला.
तेवढ्यामध्ये दुसरी बाई बोलते की अगं येणार कुठून ती पूजा करायला, ती तर घर सोडून निघून गेली. तेवढ्यामध्ये दुसरी एक बाई बोलते की बायको जर निघून गेली तर मग ही थेरं कशाला काय कामाची नाटकं करायची ही अशी. तेवढ्यामध्ये तेजस लगेच बोलतो की मलाच ही पूजा करायची आहे, आमच्यामध्ये जो काही दुरावा आहे तो संपवायचा आहे. तर मामी लगेच बोलतात की मनापासून करणार का मग ही पूजा? आणि आभा, अगं काय आहे तुझा हा भाऊ मूर्खपणाचं वागणं, माणसे कुठं ही वटपौर्णिमेची पूजा करत असतात का, असं पण ही मामी आता या आबाला बोलत असते. तर तेजस बोलतो की नाही नाही, मला मानसीसाठी ही पूजा आणि व्रत पूर्ण करायचं आहे. तेजसच्या हातामध्ये पूर्ण त्या पूजेच्या साहित्याचं ताट असतं. तर आता ह्या बाया बोलतात की इथे नाही आम्ही ही पूजा करून देणार. तेजस आता बोलतो की एवढ्या बायकांमध्ये मी एकटाच पुरुष ही पूजा करतोय, थोडं वेगळंही दिसत असेल, परंतु मला ही पूजा अगदी मनापासून करायची, असं तेजस आता या बायकांना सांगू लागतो. त्यानंतर आता आबा जे आहे, आबा बोलते की दादा हो ना, ह्या बायका खूप आहेत रे, ते कसं काय आता. तेवढ्यामध्ये ही ही शोभा मामी बोलते की अरे ह्या बायकांमध्ये कुठे हा माणूस एकटाच पूजा करणार आहेस का, याला पूजा करून द्यायची नाही अजिबात, हाकला याला इथून, असं ही शोभा मामी सर्व बायकांसमोर तेजसला बोलत असते. तर आभा आता या मामीकडे बघत राहते. सुनंदाला चेकअप करत असतात. तेवढ्यात तिथे जवळ दिनेशच असतो. आता दिनेश आपल्या आईकडे बघत राहतो. डॉक्टरांचं सुनंदाला चेकअप करण्याचं काम सुरू असतं. डॉक्टरांना दिनेश विचारतो की चोवीस तास उलटून गेले, आई अजून शुद्धीवर का नाही आली? तेवढ्यामध्ये डॉक्टर बोलतात की थोडंसं पेशंटला शुद्धीवर यायला वेळ लागतो, लवकरच शुद्धीवर येतील त्या, नका काळजी करू तुम्ही, असं पण डॉक्टर आता इकडे दिनेशला सांगतात. आता दिनेश लगेच आपल्या आईजवळ जाऊन बसतो आणि डॉक्टर आता तिथून जातात. त्यानंतर इकडे ही मानसी जी आहे ती जेलमध्ये असते. ती ह्या पोलीस हवालदाराला बोलते की प्लीज मला एक कॉल करू द्या ना, कालपासून माझं काहीच बोलणं झालेलं नाही आहे, एकदा मावशी शुद्धीवर आल्या मला कळलं की मला खूप बरं वाटेल, असं पण मानसी आता ह्या पोलीस काकांना बोलत असते. तर ते हवालदार काका बोलतात की अहो मला परमिशन नाही तुम्हाला फोन द्यायची, कसं देऊ मी फोन तुम्हाला? तर मानसी शेवटी त्यांच्यासमोर हात जोडते आणि बोलते की प्लीज द्या ना मला फोन फोन करायला. तेवढ्यामध्ये हे हवालदार बोलतात की नाही हो, आम्हाला परमिशन नाही आहे. तेवढ्यामध्ये आता लेडीज कॉन्स्टेबल तिथे येतात. आता हे काका लगेच बोलतात की अहो तुम्हाला उशीर का झाला यायला? तर त्या मॅडम बोलतात की अहो आज वटपौर्णिमेची पूजा करायची होती, एकच झाड आहे आमच्या तिथे, खूप काही गर्दी होती तिथे पूजा करण्यासाठी, त्यामुळे मला यायला उशीर झाला, असं मॅडम आता या समोरच्या काकांना सांगतात. आता मानसी विचार करू लागते. मानसी सर्व ऐकत असते. मानसी आपल्या मनाशी बोलते की मी तर आज वडाची पूजा नाही करू शकत, कारण मी आज इथे आहे. देवा काय तू माझं माझी अवस्था करून ठेवली, त्या माणसाशी नातं तोडायला गेले मी आणि आज मला पूजेचा जो काही मान आहे तो सुद्धा मिळत नाही आहे, असं पण इकडे मानसी आपल्या मनाशी बोलत असते. इकडे ह्या बायकांना बोलतो की मी का हे व्रत करू शकत नाही, सावित्रीने हे व्रत कशासाठी केलं होतं? तेवढ्यामध्ये ह्या बायका बोलतात की सत्यवानाचे प्राण वाचवण्यासाठी आणि आपल्या नवऱ्याचे जे काही दीर्घ आयुष्य आहे हे वाढवण्यासाठी केलं होतं, असं पण इकडे ह्या बायका आता तेजसला सांगतात. तर तेजस लगेच बोलतो की तर तेजस आता मामींना बोलतो की आमच्या फक्त नात्यामध्ये दुरावा आलेला आहे आणि हा खूप नवरा बायकोच्या नात्यामध्ये येत असतो, त्यात काय एवढं. तेजस आता ह्या बायकांना बोलत असतो. तर आता इकडे मामी बोलतात की चला बायकांनो सर्व आपण तिकडे जाऊयात, कारण हा काही इथून हलणार नाही आहे. तर तेजस बोलतो की प्लीज तुम्ही असं काही करू नका, करा इथे पूजा, असं तेजस आता ह्या बायकांना बोलत असतो. तेजस बोलतो की मी तुम्हाला त्रास देत नाही आहे, वडाची पूजा करण्याचं जे काही पावित्र्य आहे ते फक्त मी माझ्या मनाने करत आहे, तुम्ही करा, असं पण तेजस हा सर्व बायकांना सांगू लागतो. तुमच्या कुटुंबासाठी तुमच्या संसारासाठी प्रार्थना करा अगदी मनापासून, असं पण तेजस सर्व बायकांना सांगत असतो. तर माझी बायको संकटात आहे, आईच्या जीवावर बेतलेलं आहे आणि बायकोवरचं संकट दूर व्हावं, माझ्या आईला दीर्घ आयुष्य लाभावं त्यासाठी मी ही पूजा करत आहे आणि तुम्ही अशी प्रार्थना करा सर्वजणी, असं पण तेजस आता बोलत असतो. तुमची प्रार्थना नक्कीच देव ऐकेल, असं पण तेजस आता सर्व बायकांना सांगत असतो. तेजस या गायत्रीला भेटण्यासाठी इकडे पोलीस स्टेशनला येतो आणि बोलतो की तुम्हाला सोडवण्यासाठी मी काही करेल. तेव्हा आता इकडे ही मानसी आता तेजसकडे बघत राहते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की ज्यावेळेस इकडे आता तेजस घरी येतो आणि या गायत्रीला बोलतो की मी माझ्या वाटेची जी काही हिस्सा जमीन प्रॉपर्टी आहे हे सर्व मी तुमच्या नावावर करून द्यायला तयार आहे. आणि हे सर्व ऐकून ही गायत्री तर खूप खुश होते. तेव्हा आता तेजस या आपल्या गायत्रीकडे बघतो तर गायत्री आता बोलते की त्यासाठी काय करू मी. तर तेजस बोलतो की तुम्ही फक्त मानसीला सोडवण्यासाठी आत्ताच्या आत्ता जामीन व्हा, असं पण इकडे हा तेजस आता जेव्हा या गायत्रीला बोलत असतो तेव्हा गायत्री मात्र तेजसकडे बघत राहते. समोर सूरज, इकडे तात्या सर्वजण उभे असतात. तर मित्रांनो नेमकं आता इकडे ही गायत्री मा या मानसीसाठी जामीन होणार का आणि तिची सुटका कशा प्रकारे होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.